वाई तालुक्यातील पश्चिम भागात समाधानकारक पाऊस पडलेला आहे. त्यामुळे धोम धरण शंभर टक्के भरले आहे. धोम पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता धोम धरण शंभर टक्के भरल्याने पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे असे सांगण्यात आले आहे. धोम धरण पूर्ण भरल्याने पूर्व भागातील दुष्काळग्रस्त गावांना दिलासा मिळाला आहे. पूर्व भागात कॅनॉलच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो, त्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, व्ही एम news प्रतिनिधी वाई, आपलं स्वागत आहे. वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये असणाऱ्या धोम धरणामध्ये शंभर टक्के पाणीसाठा झाल्याने वाई तालुका तसेच वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये शेतकऱ्यामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी या धोम धरणामध्ये शंभर टक्के पाणीसाठा झाल्याचे आपल्याला दिसत आहे. कालच या धोम धरणामध्ये गणेश मूर्तीचे सुद्धा विसर्जन झालेले आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, काही गणेश मूर्ती या पाण्यामध्ये दिसत आहेत. वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये धोम धरण असेल, बलकवडी धरण असेल, या दोन्ही धरणामध्ये पाण्याचा साठा शंभर टक्के झाल्याने शेतकरी आनंदात आहेत. शंभर टक्के धरणं भरल्याने पूर्व भागातील जे काही दुष्काळग्रस्त गावं आहेत या गावांना या धोम धरणातून कॅनॉलच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. याच्यामुळं या भागाला ही शंभर टक्के धरणं भरल्याने या पूर्व भागामध्ये जो कॅनलनं आता पाणी जाणार आहे, या भागातील शेतकऱ्यांनासुद्धा थोडासा दिलासा मिळालेला आहे. या पश्चिम भागामध्ये आता बलकवडी डॅम आहे, धोम डॅम आहे, त्याचबरोबर जांभळी परिसरामध्ये बंधारा आहे. या भागामध्ये सुद्धा समाधानकारक पाऊस पडला होता. या समाधानकारक पावसाने हे धोम धरणसुद्धा शंभर टक्के भरल्याचे दिसत आहेत. कालच धोम पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांच्याकडून सांगण्यात आलं की या धोम धरणामध्ये आता शंभर टक्के पाणीसाठा झालेला आहे. पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आपल्याला आता काही पाणी सोडावे लागणार आहे, अशी अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. वाई तालुक्याच्या माहितीसाठी सदैव पाहत रहा V M news Marathi Wai.